Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लवकरच उठलो, उठून पहिला गाडी धुतली. काल पाऊस पडत होता थोडासा, त्याच्यात गाडी पूर्ण घाण झाली होती. मग आता मस्तपैकी धुवून काढलेली आहे. आणि आता वाजले 9:30. उठून पहिला गाडी धुवून घेतली ना, आंघोळ केली, आता कपडे घालून फ्रेश होऊन निघलो. पण अजून पण आता कुठे जाऊन तो तरी पण ओला ओला आहेच. परत डबल गाडी होती तशी आपली होऊन जाईल, त्याचा काही प्रश्नच नाही आहे. ठीक आहे, चला. रात्री पण जाम टाईम झाला, 11:30 वाजले यायला घरी. आता गॅस नाही गाडीमध्ये, गॅस भरायला जाऊ आपण. नाक्यावर जाऊ मापा स्टँडला. इडली बघायला नाश्ता आपल्याला, पण <laughs> तो इडलीवाला तिथे नव्हता, बंद होता. मग आता बघूया, सरिताला फोन करून बघतो काय बोलतो ती, नाहीतर मग कौशाला जायला लागेल नाश्ता आणायला. आणि आता नाक्यावर गेल्यानंतर डायरेक्ट सरळ माफ्याला आलो, पॅसेंजर भरले. नेमकी आज हवालदार पण मध्ये उभा होता, पॅसेंजर पुढे बसले, त्याला खाली उतरला थोडा 2 मिनटं आधी, त्याला म्हणलं थोडा चालत ये, थोडा तो क्रॉस करून झाल्यानंतर हवालदार मग त्याला बसवला आणि मग वापस इकडे माफिया त्यांना सोडलं सर्वांना. आणि मग मी गेलो तिकडे नाश्ता बघायला, पण नाश्ता पण नाही भेटला आपल्याला आज. चला आता बघूया. आता आलो गॅस पंपवर, गॅस वगैरे भरून झाली तर मग तिला आता फोन करतो, विचारतो काय बोलते ती. तर मग नाहीतर मग जाऊ आपण तिकडे नाश्ता आणायला, नाहीतर बघू घरी जाऊन काय करते कधी. आपल्याला नवजोत लावलेला आहे त्या गाडीला स्पेशल. आता किती भेटतं बघूया आपल्याला. 200च्या वरती भेटेल तर बरं आहे, कारण नाही तर 2-3 ट्रिप मारले गेलं की गाडी एक उडते आपली. हाय स्पेशल 200च्या वरती आहे, 200च्या वरती काटा गेला म्हणजे 200च्या वरती आहे. आपल्याला आला होता एक भाडा, माफ्यावरनं भेटला. तो भेटला कुठला, कोपरखैरणे सेक्टर 11चा. मग तिकडनं आपण निघलो डायरेक्ट सीधा आलो इकडे सोडायला. सो आता सेक्टर 11मध्ये आहे मी. नाही इथून आता जाऊ डायरेक्ट सीधा आपण घरी. नाश्ता तर काय आपल्याला भेटला ना आज. भाडा भेटला, त्याच्यानंतर आपल्याला भेटला दुसरा भाडा, तो APMC मार्केटचा आता आहे. APMC मार्केटला मी, हे बघा APMC market आहे. सो आता इथून आता जाऊ घरी, बघू रस्त्यात कोण भेटला तर, नाहीतर घरीच जाऊ आपण. तर आता आले मी नवीन RTO जवळ. यो नवीन RTO इथं, इथेच गाड्या पासिंग करतात वाशीच्या. हा नवीन RTO इकडे आतमध्ये इकडे. आता इथून निघू सरळ डायरेक्ट आपण जाऊ घरी. जर रस्त्यात आणखी कोणी भेटला तर तेही भाडे मारून टाकू. 2 मीटरचे भाडे झाले आपल्याला आता आज. हा पण भेटला भाडा, ह्यो पण मीटरचाच भाडा भेटला आपल्याला.
त्या सिग्नलची इथे थांबले आता. इथे सिग्नल लागले कोपरीला, निघल्या सुटला. आता वापस पाम बीच रोडवर आलो. आता कोपरीचा सिग्नल सोडला तिकडे आणि आता पाम बीच रोडला आल्या. ओव्हरब्रिज क्रॉस करून आपण सरळ वापस ठाणा बेलापूर रोडला जाऊ. वापस इथे सिग्नल लागला. आता वापस आलो ठाणा बेलापूर रोडला. आता सविताचा फोन येऊन गेला, ती सांगते का अजून कुठे राहिले, कारण 11 वाजले आता. मी एवढा टाइम कसा थांबत ना आपण इकडं. आज थांबलो, बघूया आता ती काय बोलते. घरी गेल्यावर तिने येता येता आणायला सांगले आपल्याला एक वस्तू, ती वस्तू घेऊन येऊ आपण आणि मग जाऊ घरी. चला घरी आलो. इकडे बघ शिंगा घेऊन सगळ्या शिंगा पाहिजे ह्या शेकटाच्या. जय अजून काय केलं शिंगट्या शिंगाने? बस काय ते कसली झालंय?
डाळ मुगाची तिखट.
हा का, ठीक आहे. चला तर रिद्धी आंघोळ झाली तिची?
आंघोळीला बसले तिथे.
बसले अजून, आता आंघोळीला बसले अजून रिद्धी. बघूया चला. दीदी काय करते? ही बघा अजून तिकडे आंघोळ करते. अरे ही बघ काय करते, ही काय करते तू? झोपते? हा अच्छा, हे बघा झोपते ही. रिद्धीला घेऊन चाललो स्कूलला. आज सॅटर्डे आहे, म्हणजे आज सिद्धी शाळा लवकर सुटेल, म्हणजे तिला आणायला मलाच जायला लागेल आता. आज काल बाबा गेलता नाही, निघलो घेऊन जायला नाही. इकडे बघा पाण्याने सुरुवात. चला आता जाऊया हिला घेऊन स्कूलला. सकाळी गाडी धुले मी, गाडी आलेच बघा वापस. बस बेटा, चालून सोडून आलो. आणि हे बघा माईला घेतले दूध, तिला दूध पाहिजे होतं माईला. पाणी असतं काय पण कमी होणार नाही असं वाटत नाही. चला जाऊ आता डायरेक्ट जेवायला येऊ. सविता बोलते येता खालती जेवायला ना, आलीच नाही बघा. ती बघा, आली बघा, बोललो आली ना, नाही आली. जाऊ जेवायला, जेवायला चला जेवायला. येते येत ना साबुदाणा
अरे तेलच नाही, एवढंच तेल आहे, संपलाय तेलाचं.
वर्षानंतर आणू. हा हा तेलाची तेलाची पिशवी संपले.
हा आलं.
ते घ्यायचा यांच्यावाले ताई त्यांच्यावाले. तेलाची पिशवी आहे का ते उद्या आणून देता दुगे. तेलाची पिशवी दे ना एक, उद्या आणता तेलाची पिशवी.
काय? तू एकच बघ. बघ खाली.
हा, मग ते उद्या दे, उद्या चालले ना आम्ही.
हा मग चालेल ते.
कशी काढू यांच्या
उद्या तुला या.
उद्या जाऊ, चला लवकर जा पण.
हो, मी का आला काढून हो, मी रेडी करून आला खाली.
हा हां, सामान संपले म्हणून दुसरं काय नाही, सामान संपले म्हणून जाऊया. ए घे किलांगला उद्या आणून देता तुमची पिशवी ना घे. उद्या आपल्याला असा बी जायचं आहे. चांगली सुरुवात केली पावसाने आज. कालपासून थोडा थोडा पडत, पण आज एकदम चांगली सुरुवात केली पावसाने. जेवायला मस्त की सगळेजण डाळ बनवून तिखट शिंगा आहेत शेपटाच्या आणि दुसरा सुरण आहे. अजून तिकडं ते या तळते आपला काय बोलतात त्याला साबुदाण्याच्या या. जेवण वगैरे झाले आता. इकडे बघा काय इथं कपडे धुते धुवून झालं तिथं. पाणी कसा पडतो एकदम जोरदार. गाववरती पाणी पियाला आणि पाणी पिला मी खाल्ली बाय. कशी झोपतो बघा ते, झोपतो बघ कशी दूध पीत. चाललो रिद्धीला आणायला. पाणी काय अजून कमी होत नाही. इकडे बघा अजून चालूच आहे पाणी. चला आता वाजलं, बाय बेटा,
थांबा, डोक्यावर हात फिरवा ना. बाय.
बाय. चला.
खाऊ पण हाता.
पीठ नाही आहे बेटा. केल्याची वेफर बघा काय.
ती तिकडच्या जेवू द्या.
उद्या उद्या करू मग आता.
रिद्धी हा रोज निघली का असंच असतं तिच्या. पाणी चालूच आहे आली ना. आपण आता निघलो घरातून आपल्या. दुपारपासून पाणी चालूच आहे. गाल्यात बल्ब पण आणायचं राहिले, बल्ब काढले ना तो या खालच्या रूममध्ये लावले. सुरुवात आणि आता त्याला स्टँडवर नंतर गाडी भर या दोन गाड्यांच्या नंतर आपलाच नंबर आता बघा, दोन गाड्यांचा आपलाच नंबर आहे, म्हणून आपण गाडी भरू आता.
11 वाजल्या ना आता घरी आलं मी आणि सगळं सामान घेऊन चाललंय बघा. आपलं पाण्याची बॉटल, पाकिट आणि आपल्याला पार्सल. चला आता तुम्हाला मी जेवतानाच भेटतो तुम्हाला. बघा आता जेवलो. माझी रिद्धीला मी काय काय आणले त्या दाखव बेटा. रिद्धीला मी मूग डाळ बोलली, मूग डाळ आणली. आणि सवितानी सांगितलं खायला तर नाही खाली तिनं काय. तिने पण आज काय मागवलं का तुम्ही? सवितानी आज नूडल्स मागवलेले, तिने पण नूडल्स खाले, मी पण नूडल्स खाले. पण एवढंच मी दाखवलं नाही कारण मला घाई घाई होती म्हणून, कारण भूकच तेवढी लागली ती मला, कारण वाजले ते पण टाईम पण जाम जाता. आणि उद्या कुठे जाणार आपण सांगू नको, ते बघा सांगत नाही.
नाही,
उद्या कुठे जाऊ द्या आपण तुम्हाला सांगतो मी नंतर, हा का?
उद्या सांगू आम्ही तुम्हाला.
चला हा चला आता सर्वांना
Good night, bye.
चला अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू.